नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाठी, महालक्ष्मीच्या गाठी कसे घेतात किंवा महालक्ष्मीचं जे विसर्जन करतात ते कशा पद्धतीने करतात आणि त्यासाठी वेगवेगळे फुलं लागतात किंवा पानं लागतात, वेगळे तीळ तांदूळ अशा वेगवेगळ्या वस्तू लागतात. तर त्या वस्तू काय काय लागतात ते मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगणार आहेत. आज आपण महालक्ष्मीच्या गाठी कशा पद्धतीने घेतात ते बघणार आहोत. इथे आपण काय घेतलं, हे काय म्हटलं आहे तुम्ही? माका.
माका,
इथं माका, त्यानंतर तेरडा, हा तेरडा, त्याच्यानंतर इथे हे तीळ, पांढरे तीळ घेतलेत आपण, असे पांढरे तीळ.
तेरडा, तीळ, तीळ,
त्यानंतर इथे तांदूळ. ह्या प्रत्येकाची आपण एक एक अशी गाठ बांधणार आहोत, एकाड एक बांधणार आहोत. त्यानंतर इथे घेतले म्हणजे सुपारी. त्यानंतर बघा असे चिंचेचे तुकडे करून घेतलेले आहेत इथे बारीक बारीक, ज्याची गाठ बांधता येईल अशी. त्याच्यानंतर इथे हा पण तेरडाच आहे ना, हा पण तेरडाच आहे.
हम्म.
त्यानंतर इथे झेंडूची पानं घेतलेली आहेत. इथे हे खायचं पान आहे. इथं घरचं हे असल्यामुळे, घरी वेल लावले असल्यामुळे हे घरी अगदी गावठी पद्धतीचं हे खायचं पान आहे, जे आजारी पडल्यानंतर आम्ही पानं खातो. त्याच्यानंतर इथे झेंडूची फुलं घेतलेली आहेत, त्याचं असं पाकळ्या करून घेतल्यात की जेणेकरून आपल्याला गाठ बांधता येईल. त्याच्यानंतर इथे घेतलेले आहे ते म्हणजे आवळे. त्याच्यानंतर हे काय
तेरडा, घोंगडीचं सूत,
हे, त्यानंतर हे आहे घोंगडीचं सूत. त्यानंतर हे काय आहे, ऐन फळं.
ऐनफळ,
त्याच्यानंतर इथं बघा खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. त्याच्यानंतर खारकीचे तुकडे करून घेतलेत.
बोर, बोर,
त्याच्यानंतर इथं बोर आहे, सध्या बोर अजून पिकलेली नाही त्यामुळे कच्चं बोर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि इथे चिंचेचे तुकडे केलेत. हे भोपळ्याचं फूल आहे, ते भोपळ्याच्या फुलांच्या अशा पाकळ्यांचे असे तुकडे करून घेतलेत की जेणेकरून आपल्याला गाठी बांधता येईल. त्यानंतर इथे बघा दुर्वा घेतलेल्या आहेत, जे आपण गणपतीला वाहतो त्या दुर्वा घेतल्यात. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण हे सामुग्री काढले, साहित्य काढलेत की ते प्रत्येक आपण प्रत्येकातलं एक एक घेऊन आपल्याला गाठी बांधायच्यात. आता तुम्ही म्हणताल की महालक्ष्मीला गाठी घेताना त्याच्या आपण बघा, हे तर माझ्या सासूबाई पौतं करतात आहेत. ह्या किती किती घ्यायच्या, तर एक दोन सुतगुड्डी आणायच्यात आणि घरात जेवढे पुरुष माणसं असतील त्याप्रमाणे घ्यायला लागतात. म्हणजे मोठे पुरुष असतील, कर्ते पुरुष असतील, 18 वर्षाच्या वरती असतील तर आपल्याला ह्या किती 9 घ्यायला लागतात है ना, 9 हे काय म्हणतात त्याला, पौती <laughs> पौती घ्यायला लागतात.
9, पवती,
त्याच्यानंतर महालक्ष्मींच्या दोघींच्या 16 16 अशा बरोबर मोजून बघा इथं सासूबाई ह्या पौती बनवतात आहेत. ह्या महालक्ष्मीच्या 2 2 लक्ष्मीच्या प्रत्येकी 2 बनवायच्या आहेत, सॉरी महालक्ष्मीच्या ह्या 2 प्रत्येकी एक अशी पौती बनवल्यात, 16 16 ह्या पौती केलेल्या आहेत.
16,
त्याला बघा सासूबाईंनी असं थोडंसं ओलं करून हळदी कुंकू लावलेलं आहे. अशा आता इथे महालक्ष्मीच्या 2 16वाल्या पौती, त्यानंतर माझे मिस्टर आणि माझे सासरे त्यांच्या 9 9 त्या अशा पौती आणि माझा मुलगा लहान त्याच्या किती 7 7 ह्याच्या पौती, म्हणजे अशा आपल्याला लांब सडक अशा ह्या करायच्या आहेत.
7. गणपतीचे
आणि गणपतीच्या 7. अशा बघा त्या ओलं हे करून पवती हे करत आहेत, हळदी कुंकू मध्ये मध्ये लावत आहेत. त्याच्यानंतर बघा महालक्ष्मीचं विसर्जन म्हणजे हे करून आपण ज्या काल आपण सुंदरपैकी त्यांना सुंदर सजवलेल्या होत्या त्या खाली घेऊन अशा सुपामध्ये घेतलेल्या आहेत. खाली सुपामध्ये घेऊन पेपर टाकून त्याच्यावरती ह्या लाया घेतलेल्या आहेत. ह्या लाया बघा ज्वारीच्या लाया आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती महालक्ष्मीचे मुखवटे ठेवलेत. पलीकडे निरंजन पेटवून घेतलेली आहे, इथं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं नैवेद्यासाठी काय घेतलंय तर इथं आपण पंचामृत जे आहे ते पंचामृतमध्ये बनवून आपण असं त्याच्यामध्ये केळ कापून घेतलेलं आहे. म्हणजे पंचामृताचं म्हणजे दूध, मध, त्यानंतर दही, तूप आणि साखर असं हे घेऊन बनवून त्याच्यामध्ये केळ घातलेला आहे. असा नैवेद्य आपल्याला तो वाटायचा असतो. त्यानंतर बघा इथं अगरबत्ती पेटवून घेतलेली आहे. तर आता आपण गाठी घेणार आहोत. इथं बघा हळदी कुंकू घेतलंय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पवती रेडी होतात ते. ह्या पवती तयार झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला तीळ तांदळापासून सुरुवात करायची.
हळदी कुंकू,
हळदी कुंकू पहिलं गाठ असते ती हळदी कुंकू, मग ते गाठ बांधायची ज्या सहज आपल्याला सुटता येतील, पण ह्या वस्तू पडला नाहीत पाहिजे अशा प्रकारे.
मग तीळ तांदूळ.
काही वस्तू पडला तरी काही हरकत नाही. पहिलं हळदी कुंकू, मग तीळ तांदूळ, खोबरं, खारीक, त्याच्यानंतर प्रत्येकातली एक एक घेऊन ह्या पवतीमध्ये बांधायच्यात. आणि हे कधी पवती आपल्याला देवाचं नाव घेऊन आपण जे मनात मन एकरूप करून ह्या सोडायच्या आहेत. आता त्यानंतर बघा इथं प्रसाद लावायचा. आता हा प्रसाद लावायचा, त्यानंतर प्रसाद लावायचा. आता प्रसाद लावायचा म्हणजे काय करायचं आहे तर बघा असं आपण गहू घ्यायचे आहेत, जेवढ्या आपल्या एका ह्याच्यामध्ये काय म्हणतो आपण हे,
तीन सुटले, दोन दोन.
हा पण असं असं आपण चिमूट घ्यायची. त्याच्यानंतर असे तीन तीनचं आपल्याला करायचे आहेत. मला नंतर गाठी घेताना बोलता यायचं नाही म्हणून मी आत्ताच तुम्हाला दाखवते. असं देवाचं नाव घेऊन तीन तीनचं आपल्याला हे सोडवायचे आहेत. शेवटी तीन तीन येऊन अशा प्रकारे ह्या आपल्याला हा प्रसाद सोडून घ्यायचा आहे की देवा घरातले जे पुरुष मंडळी आहेत, कर्ते मंडळी आहेत किंवा माझ्या घरात जे लहान मुलं आहेत त्यांना तू सुखरूप ठेव, त्यांच्यावरती कुठलीही आस येऊन देऊ नको, अडचण येऊन देऊ नको, धनधान्य संपत्ती सगळं सुखाने आनंदाने सगळेजण घरातले नांदो असे आपण देवाला, महालक्ष्मीला, लक्ष्मीला, गौराईला प्रार्थना करत असतो. तर बघा हे तुम्हाला साध्या पद्धतीने घरातलं तुम्हाला हे नक्कीच कळालं असेल की महालक्ष्मीचं विसर्जन किंवा महालक्ष्मीच्या गाठी घेणं म्हणजे काय करतात. ही अगदी सोपी पद्धत आहे आणि गावाकडची पद्धत आहे. अशाच पद्धतीने मैत्रिणींनो तुम्हीही गाठी किंवा महालक्ष्मीचं विसर्जन करू शकता.
त्यानंतर मैत्रिणींनो, दोघी आम्ही सास सुना काहीही न बोलता देवाचं नामस्मरण करून आपल्या घरात जे पुरुष मंडळी आहेत किंवा जेवढे फॅमिली मेंबर आहेत त्यांना सगळ्यांच्या सुखाची प्रार्थना देवाकडे करत एक एक गाठ बांधायला सुरुवात केली. आधी हळदी कुंकू, नंतर तीळ तांदूळ, दुर्वा, खाऊचं म्हणजेच खायचं पान, त्याच्यानंतर खारीक, खोबरं, आवळा, फूल, त्यानंतर झेंडूच्या फुलांचं पान, असं प्रत्येक एक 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 जेवढं शक्य होईल तेवढं प्रत्येक ह्याला गाठ बांधत जायची आणि देवाचं नामस्मरण करायचं. खूप छान आपली भारतीय संस्कृती आहे. ह्याच्यामध्ये एक एक जे सण आहेत ते खूप छान आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, घरात सासू नक्कीच असावी. मैत्रिणींनो, सासू, मी माझ्या सासूबाईंना आई म्हणते, कारण त्या जसं आई एखाद्या मुलीला समजून सांगत असते, प्रत्येक रीत आपले भारतीय संस्कृती शिकवत असते, त्याप्रमाणे सासूबाई मला प्रत्येक सणवाराची माहिती देत असतात. कुठं चुकलं तर कान धरून रागवून व्यवस्थित तेवढंच मायेने हात फिरवूनही त्या समजून सांगत असतात. बघा, माझी एक गाठ घेऊन झालेली आहे. एक काय जे काय ह्याच्यामध्ये गाठ घेतल्यानंतर त्याचा मी नमस्कार करून गौरी पुढे ते धागा ठेवलेला आहे. आता पुढची ह्याची मी गाठ घेत आहे. पण मैत्रिणींनो, हे करत असताना कुठेही मी बोलत नाही आहे. सुरुवातीला मी जेव्हा जे काही साहित्य घेतलं तेव्हा मी डिरेक्टली बोलत होते. त्याच्यानंतर हा जो व्हिडिओ काढला त्याला मी नंतर व्हिडिओ आधी काढून घेतला आणि नंतर आवाज दिलेला आहे. तर हे शांत न काही बोलता फक्त खुणवून ही प्रोसेस करायची आहे. प्लस दार आहे ते लावून घ्यायचं आहे, कडी लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच गाठी घेतल्या जातात. खूप छान ही संस्कृती आहे आणि मला ही गौरीचं मनापासून अगदी करायला खूप आवडतं. बघा, गाठी घेतल्यानंतर आपल्याला प्रसाद लावायचा आहे. त्यासाठी पुरुष मंडळींच्या नावाने चिमूट चिमूट असं असं धान्य घेऊन, गहू घेऊन त्या आपल्याला प्रसाद हा सोडून घ्यायचा आहे. हे देवा, माझ्या घरातल्या पुरुष मंडळी किंवा माझं बाळ, माझ्या फॅमिली मेंबरला सुखी ठेव. हे देवा, घरात सुख शांती समाधान लाभू दे. त्याच्यानंतर बघा, प्रसाद लावून झाल्यानंतर गौरीला, महालक्ष्मीला, आईला हळदी कुंकू लावून घेतलंय. खाली पाण्याचं मी स्वस्तिक काढून घेतलंय. त्याच्यावरती मी प्रसादाचा नैवेद्य देवाला दाखवलाय. गौरी पूजन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस साळी आणि डाळ ह्याचं दोन पुड्या बांधून प्रत्येक गौरीच्या ह्या निऱ्याखाली हे पुड्या ठेवल्या जातात आणि जेव्हा Gaurivisarjan होतं त्यावेळेस त्या दोन्ही एकत्र करून भात केला जातो, पिवळा भात, आणि त्याच्यानंतर पंचामृत आणि केळं ह्याचं मिक्सर करून हे जे दोन्ही प्रसाद आहे त्याचं नैवेद्य गौरीला दाखवला जातो आणि त्यानंतर शेजारी आजूबाजूला ह्या वाटला जातो. खूप खूप सुंदर ही प्रोसेस आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा.
सॉरी, थोडासा आवाज माझा चेंज असेल, थोडीशी तब्येत माझी ठीक नाही आहे. Thank you.